नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. 15 ऑगस्ट निमित्त व श्रीकृष्ण जयंती निमित्त भव्य कुस्ती मैदान. कोण होणार संताजी प्रतिष्ठान केसरीचा मानकरी? मैदानमध्ये एक नंबर बाराची आणि जोडची तुफानी कुस्ती सर्व कुस्तीप्रेमी वस्तादमध्ये आणि पैलवान शौकीनाला बघायला भेटणार. पैलवान रितिक राजपूत धुळे विरुद्ध पैलवान विजय वारा वाशिम यांच्यामध्ये एक नंबरची काटा आणि तुफानी कुस्ती आपल्याला सर्व कुस्ती प्रेमीला बघायला भेटणार. दिनांक 15/8/2025 वार शुक्रवारच्या दिवशी आपल्याला सायंकाळी 4 वाजेपासून भव्य कुस्ती मैदानाला सुरुवात होणार. मैदानमध्ये ओपन खुल्या आपल्याला कडक आणि काटा कुस्ती आपल्याला भरपूर बघायला भेटणार मित्रांनो, अशी माहिती आयोजकांनी दिलेली. मित्रांनो, भव्य कुस्ती मैदानचं आयोजन करणार आयोजक संताजी प्रतिष्ठान. कुस्ती मैदानचा ठिकाण डायमंड मिल मैदान, संगमेश्वर, ज्योतिनगर, मालेगाव. कुस्ती मैदानचा खास अपडेट घेऊन आलो होतो मित्रांनो मिश्र देश. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा खानदेश कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी.